राज्यातील तरुणांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण करण्याच्या दृष्टीने महायुती सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विविध शासकीय विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. शिक्षण, पोलीस, आरोग्य, प्रशासन आणि इतर अनेक क्षेत्रांमध्ये हजारो तरुणांना नोकरीची संधी मिळाली आहे. चार ऑक्टोबर रोजी झालेल्या कार्यक्रमात तब्बल दहा हजार तीनशे नऊ तरुणांना नियुक्तीपत्र देण्यात आली, ज्यात पाच हजार एकशे सत्याऐंशी जणांना अनुकंपा तत्वावर तर पाच हजार एकशे बावीस जणांना एम पी एस सी मार्फत नियुक्ती मिळाली. अनेक वर्षांपासून नियुक्तीपत्रांची प्रतीक्षा करणाऱ्या उमेदवारांना यामुळे फक्त दिलासा मिळाला नसून या भरतीमुळे राज्यातील युवकांना आर्थिक स्थैर्याबरोबरच आपल्या मेहनतीवर सरकारी सेवेत स्थान मिळवण्याची संधी सुद्धा मिळाली आहे. महायुती सरकारच्या या उपक्रमामुळे तरुणांच्या मनात नवा आत्मविश्वास निर्माण झालाय. रोजगार निर्मितीच्या या सकारात्मक निर्णयामुळे राज्यातील अनेक कुटुंबांना आर्थिक आणि सामाजिक बळकटी मिळाली आहे, ज्यामुळे सशक्त तरुण आणि सक्षम महाराष्ट्र या उद्दिष्टाकडे सरकारची वाटचाल दृढ झाली आहे. आणि याच महायुती सरकारच्या उपक्रमाबद्दल आणि त्यातले सकारात्मक निर्णय आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. महायुती सरकारने राज्यातील तरुणांसाठी दिलेला मोठा दिलासा म्हणजे चार ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकाच वेळी दहा हजारहून अधिक तरुणांना सरकारी नोकरीची नियुक्तीपत्रे प्रदान केली. या कार्यक्रमात एकूण दहा हजार तीनशे नऊ उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली असून त्यापैकी पाच हजार एकशे सत्याऐंशी उमेदवारांची नियुक्ती अनुकंपा तत्वावर तर पाच हजार एकशे बावीस उमेदवारांची नियुक्ती एम पी एस सीच्या माध्यमातून करण्यात आली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर सरकारी नोकरी देण्याच्या महायुती सरकारने विक्रमच रचलाय. गेली अनेक वर्ष एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होऊनही नियुक्तीपत्रांची वाट पाहणाऱ्या उमेदवारांचा विलंब दूर करत महायुती सरकारने झटक्यात नियुक्तीपत्रे देऊन त्यांच्या प्रतीक्षेला आणि चिंतेला पूर्ण विराम दिलाय. या निर्णयामुळे राज्यातील असंख्य युवकांना रोजगाराची संधी मिळाली असून त्यांच्या आयुष्यात स्थैर्य आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या कार्यकाळात राज्यात युवकांसाठी विक्रमी प्रमाणात सरकारी नोकर भरती करण्यात आली आहे. सरकारी नोकरी म्हणजे सुरक्षित रोजगाराची हमी अशी धारणा असताना सरकारने प्रशासन, पोलीस, शिक्षण, वैद्यकीय सेवा अशा विविध विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावर भरती केली आहे. गेल्या केवळ दोन वर्षाच्या काळात विविध सरकारी विभागातील तब्बल एक पूर्णांक त्रेपन्न लाख रिक्त पदांपैकी ऐंशी हजाराहून अधिक पदांवर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे लाखो तरुणांचे सरकारी नोकरी मिळवण्याचे स्वप्न साकार होत आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील अनेक मराठी कुटुंबातून येणाऱ्या तरुणांना या भरतीमुळे रोजगार मिळाल्याने त्यांच्या कुटुंबांना सुद्धा आर्थिक स्थैर्याची हमी मिळाली आहे. महायुती सरकारच्या प्रयत्नांमुळे राज्यात रोजगार निर्मितीला नवी दिशा मिळाली असून तरुणाईचा विश्वास सरकारवर अधिक दृढ झालाय. यासोबतच महायुती सरकारने शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा मोठ्या प्रमाणावर मेगा भरती राबवून राज्यातील तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सरकारी शाळांमध्ये आठ हजार दोनशे चौसष्ट शिक्षकांच्या नियुक्तीस मान्यता देण्यात आली असून याआधी दोन हजार चोवीस साली चार हजार त्र्याण्णव शिक्षकांची नियुक्ती झाली होती.
याशिवाय महाविद्यालयांमध्ये पाच हजार बारा सहाय्यक प्राध्यापक, विद्यापीठांमध्ये सातशे अठ्ठ्याऐंशी शिक्षक आणि दोन हजार दोनशे बेचाळीस शिक्षकातर कर्मचाऱ्यांच्या भरतीसह मंजुरी मिळाली आहे. सर्व सरकारी अनुदानित अभियांत्रिकी कॉलेजांमध्ये देखील पूर्ण पातळीवर भरती प्रक्रिया राबवण्यास सरकारने मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे युवकांना शैक्षणिक क्षेत्रात सरकारी नोकरी मिळवण्याच्या नव्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. यासोबतच शासकीय शिक्षण संस्थांची गुणवत्ता आणि सेवा कार्यक्षमता यामध्येही लक्षणीय सुधारणा होण्याची शक्यता आहे. शिवाय महायुती सरकारने पोलीस खात्यातील युवकांचे खाकी वर्दी मिळवण्याचे स्वप्न सुद्धा साकार केले. सरकारने पंधरा हजार कॉन्स्टेबल भरतीस मान्यता दिली असून कारागृह विभागातही दोन हजार नव्या जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. याआधी दोन हजार चोवीस मध्ये constable, driver, bank member, S R P F कर्मचारी अशा विविध विभागात एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी भरती प्रक्रिया यशस्वीरित्या राबवण्यात आली. या भरतीमुळे राज्यातील युवकांना पोलीस खात्यात स्थिर रोजगार मिळणार आहे. महायुती सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील सुरक्षा व्यवस्थेतही सुधारणा झाली असून तरुण पिढीला सेवाभावी नोकरीची संधी मिळाली आहे. विविध सरकारी विभागांमध्ये दीड लाखांहून अधिक युवकांची भरती केली गेल्यामुळे मागील सरकारांच्या काळातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या जागा भरल्या गेल्या आहेत आणि प्रशासनात आता कार्यक्षमता वाढेल. राज्यातील सर्वसामान्य बँका आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांमध्ये पी एस यू देखील भरती प्रक्रिया राबवण्यात आल्या आहेत. या सर्व क्षेत्रांमध्ये युवांच्या नियुक्तीमुळे प्रशासनाला नवा दृष्टिकोन मिळाला असून युवकांच्या सहभागामुळे प्रशासनात नवी ऊर्जा निर्माण झाली आहे. परिणामी राज्यातील सरकारी व्यवस्थेची कार्यक्षमता लक्षणीयरित्या सुधारली आहे आणि युवांना योग्य संधी मिळत असल्यामुळे शासन अधिक तरुण मैत्रीपूर्ण आणि प्रभावी बनतंय. एकूण काय तर महायुती सरकारने फक्त नोकरी नाही तर प्रत्येक कुटुंबातलं स्वप्न पूर्ण करून कित्येक तरुणांवरून बेरोजगारीचा शाप हटवलाय. त्यांच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच एन आर टी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.